न्यूज नारीचा आवाज सत्याची ओळख फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस अंतिम मतदार यादीत गोंधळच स्थानिक नागरिकांचा प्रशासनावर आरोप पाहूयात काय म्हणत आहेत स्थानिक नागरिक मतदार याद्या प्रारूप प्रसिद्ध केल्या त्यानंतर सर्व नागरिकांना आव्हान केलं होतं की आपण या ठिकाणी येऊन काही हरकती सूचना असतील तर मांडाव्यात आम्ही काही हरकती आणि सूचना या पुराव्यासह तिथं नगर परिषदे ऑफिसमध्ये येऊन दिल्या होत्या त्याच्या संदर्भात जी काही कारवाई झाली ती बऱ्याच ठिकाणी खूप चुकीच्या पद्धतीने झालेली आहे खूप काही प्रवास आमच्याकडं दप्तर आहे प्रसंगी जर गरजच पडली तर ती कोर्टामध्ये दाखल करू शकतो दुसरी गोष्ट प्रारूप मतदार यादी झाल्याच्यानंतर ती फायनल झाली फायनल झाल्याच्यानंतर फायनल कशी होती की तुम्ही शासनाच्या निवडणूक आयोगाच्या किंवा त्यांच्या ज्या काही प्रारूप मतदार यादीमध्ये झालेल्या चुका हरकती जे होऊन आपण त्यांना करायला सांगितलं होत्या काही दुरुस्त न होता फायनल यादीमध्ये तर उलटंच काम झालेलं आहे म्हणजे उदाहरणार्थ प्रभाग क्रमांक सहामध्ये मी स्वतः आहे जर मला त्या ठिकाणी तुमच्या निदर्शनाची एक गोष्ट आणायची म्हटली तर प्रभाग क्रमांक सहामध्ये प्रारूप मतदार या यादी ही पाच हजार चारशे एकोणनव्वद मताची होती आणि आता फायनल लिस्टला ती चार हजार पाचशे समथिंग अशी थोडीफार पुढं आलेली आहे तर जवळजवळ नऊशे मतदान माझ्या प्रभागातलं दुसऱ्या प्रभागातले लोक गेलेली मग हे कसे गेले माहीत नाही कोणी पाठवले माहीत नाही पंचनामा झाला का माहीत नाही प्रत्यक्ष ठिकाणी जाऊन केला का माहीत नाही एका ठिकाणी बसून केलाय का माहीत नाही जे काय चाललंय ते कशा पद्धतीनं देऊन चालले ती बरेच तिथं ग्रामस्थानी नागरिक पाहताय परंतु जर मग अशा गोष्टी घडत असतील तर मग ही मतदारांची जी प्रक्रिया आहे ही पारदर्शक झाली पाहिजे मतदारांचा अक्का आपून एकदा तो ते बजावता आला पाहिजे आणि ज्याच्या एखाद्या आता मी सांगितलं त्याप्रमाणे या कारवाई करण्याकरचं काम जर खुर्सली गावामध्ये त्याला जर मतदान द्यायचं असेल तर तो येणार ना मग मग त्याचा मतदानाचा हक्क हा हिरावून घेतला जाईल त्याला मतदानापासून वंचित ठेवलं जाईल लोकशाहीमध्ये असं चालत नाही लोकशाहीमध्ये मतदाराचा हक्क मतदारांना दिला पाहिजे तो कुणाला मतदान करेल निच त्याचा प्रश्न आहे परंतु त्याच्यामध्ये त्याच्या हक्कापासून त्याला वंचित नाही ठेवलं पाहिजे तर या बाबतीत ज्यावेळेस फायनल मतदार आम्ही साँची, साँची, साँची जर मी साहेबांशी संपर्क केला साहेबांशी साहेबांनी सुद्धा प्रामाणिकपणे मला संपर्क करून सांगितलं जर काही चुका झाल्या असतील तर ती दर्शनास आणा आणि दर्शनास आणल्याच्या नंतर आम्ही त्याच्यामध्ये बदल करण्याचा प्रयत्न करू साहेबांची बिलकुल चूक नाही परंतु त्याच्या पश्चात जे काय चाललंय ते सदाबती सांगितल्याप्रमाणे ती वस्तुस्थिती आहे आणि खूप काही पुराण माझ्याजवळ सुद्धा आहेत माझ्या मोबाईलमध्ये जाता वेळप्रस की कोण काय करते आहे का कशा पद्धतीने करत आहे इथं इथं कोण कोण येतंय रात्रीचं खेळ चालले कसा पद्धतीने चाललाय आणि कोण कोण याच्यामध्ये इन्क्लूड आहे ते लोकांची नाव माहिती परंतु ठीक आहे का हरकत नाही वेळ प्रसंगी त्यांनाही ते कोण आहेत ते कुठल्या आड नवाच्या असू त्यांना स्पष्टपणे त्यांचं नाव घेऊन विशाल ना आपण या ठिकाणी सांगू शकतो मी परत एकदा साहेबांना विनंती करतो साहेब आपण एक चांगले अधिकारी आहात आपण ज्यावेळेस झालेल्या चुका मान्य करतात त्यावेळेस प्रभाग रचना बदललेली आहे मतदार यादीसुद्धा तर ती बदलणं आपण गरजेचं आहे आता एक नवीन टॅक्सचा विषय तोही आपण मान्य केलेला आहे तर आपण जे काय अशा चुका झालेल्या आहेत मतदार यादीमध्ये त्या कुणाकडनं झाल्या असतील तर त्यांना आपण कमडी द्यावी ते दुरुस्त करून द्यावं कारण माझ्याच प्रभागामध्ये जर आज नऊशे मतदार कमी झाले तर कुणी अर्ज केला तर का आज कुणीच कुणी मनाने कमी केलं हे काय माहीत नाही आणि अशी काय नावं आहेत प्रॉपर म्हणजे त्याच्यामध्ये मी प्रामुख्यानं नावं घेऊ शकतो की वाजे परिवार हा प्रभाग क्रमांक सहामध्ये राह अख्या गावाला परिचित आहे गुरव परिवार हा प्रभाग क्रमांक सहामध्ये आख्या गावाला परिचित आहे त्याच्यानंतर मोरे परिवार मोरेवाड्यामध्ये राहतो बरवा चौकामध्ये अख्या गावाला परिचित आहे आणि हरपळे हरपळ्यावाडीमध्ये प्रभाग क्रमांक खिटून सहा आणि आठ पण त्याच्यामध्ये विशाला हरपळे कुठे राहतो प्रवीणनाथ हरपळे कुठे राहतो हे सगळ्यांना माहिती आहे त्याच्यामुळं अशी काही लोक आहेत की ती लोकं कुठे परिवार म्हणजे फोटोग्राफर आहे सचिन कुठे बर्वा चौकामध्ये राहतोय प्रभाग क्रमांक सहामध्ये मध्ये राहतोय तरी त्याचं नाव हरकत घेऊन सुद्धा ती परत आठमध्ये ठेवले गेले सातमध्ये ठेवले गेले आता काय कायसाठी अर्थ आहे ज्याला निवडणूक लढायचे ना अरे ठाम टोकपणे सामोरं जा लोकांपर्यंत पोच तुझं काम सांग आणि लोकांना मत भाग लोक ठरतील निवडून द्यायचे पुन्हा नाही द्यायचे परत पर कृती काम करून जर तुम्हाला निवडणूक लढवायची असेल तर आम्ही सुद्धा त्या गोष्टीला सामोरं जाणार आहोत आम्ही बघत मी काळजी करू नका कुणीही समोर जान। या आडवा केल्याशिवाय राहणार नाही कारण अशी जर खोटी कामं करून जरी नगर परिषद जाणार असतील तर नगर परिषदेचं वाटण होईल मी तुम्हाला आज सांगतो आणि जर तुम्ही प्रामाणिकपणे मतदारांनी त्या गा गोष्टी समोर आणल्यात आम्ही मतदारांच्या समोर मतदारांच्या जाणून घ्याव्यात की मतदारांना त्या प्रभागातून दुसऱ्या प्रभागामध्ये का टाकलं जाते मतदारांनी सुद्धा शोध घेतला पाहिजे कारण त्यांना कळते हा मतदार याचा आहे हा मतदार त्याचा आहे त्यामुळे या अशी खोटी कामं लो करणाऱ्या लोकांना आहे ना आता मतदारांनी त्यांची योग्य जागा दाखवण्याची वेळ निवडणुकीच्या माध्यमातून आलेली आहे आणि मतदारांना विनंती आहे की आपल्याला नगर परिषद का स्थापन झाले तर आपल्याला पुणे महानगरपालिकेचा टॅक्स हा वास्तव होता तो आपण कमी करून घेतला आहे आज तो शंभर टक्क्याचा टॅक्स हा पंचवीस टक्क्यावर आला आहे तो रिलीफ कापल्याला मिळाला आहे आज पाण्याचे टँकर आता मिळायला लागले आता पाणी रोज मिळायला लागले आता काही थोड्या समस्या आहेत कारण नगरपंच स्थापनमध्ये शासनाला प्रशासकाला काही निर्णय घेता येत नाही आता जर काही निर्णय घ्यायचे असतील तर निवडणूक झाल्याच्या नंतर ही निवडणूक निवडून गेलेली बॉडी चांगली धोरणात्मक राहतो निर्णय घेतील आणि जे काय प्रलंबित काम आहेत ते सगळे मार्गी लावतील त्यासाठी चांगल्या लोकप्रतिनिधी निवडून देणं हे नागरिकांचं मतदारांचं काम आहे आणि याच्यासाठी आता जर जो काही टॅक्सचा विषय जो समोर आपल्या असू नये तो नागरिकांसाठी सुद्धा आहे नुसता पर, नगर परि परिषद निवडणूक लढणाऱ्या उमेदवारांसाठी नाही आहे कारण तो आम्ही भरला आम्ही ॲक्सेप्ट केला म्हणजे तो नागरिकांना ॲक्सेप्ट करावा लागेल असं मला वाटतं त्यामुळं आम्ही सगळे कोणी असू निवडणूक लाणारे सोबतचे असू ना ते विरोधक असू सर्वांनी टॅक्सच्या बाबतीत घेतला पाहिजे शदाबनीशी काय आता आम्हाला पुरेसं माहिती दाखवली शदाबकडं खूप काही असे पुरावे आहेत की ते पुरावे जर समोर आले तर ही प्रक्रिया खूप काही थांबू शकते उलटं काय होऊ शकतं तर ती प्रक्रिया आपण आता बाजूला ठेवू चांगल्या कामाला सामोरं जाऊ सी ओ साहेबांना शिमटे साहेबांना परत एकदा विनंती साहेब आपण खूप चांगल्या अधिकारी आहात जर अशा चुकीच्या गोष्टी कोणाच्या मार्फत तुमच्या पश्चात झाल्या असतील तर आपण काळजी त्यावर लक्ष द्यावं आणि येणाऱ्या आजच्या आणि उद्याच्या दिवसामध्ये त्याच्यामध्ये चुकीच्या त्यामध्ये बदल करून द्यावा जी स्थिती आहे जो चिंत राहतोय आणि खरं तर मतदारांचा सर्वे नव्हता हा मतदार त्या प्रभागामध्ये राहतो का त्या घरामध्ये राहतो का हा हा सर्वे होता म्हणजे त्याच्या घराचा सर्वे करायचा होता पंचनामा घराचा करायचा याचं घर कुठे त्याच्या उजी कोणी हा पंचनामा होता परंतु काही लोकांना असं सांगितलं गेलं तुला मतदान कुठं पाहिजे अरे ते मतदाराचं सर्वच नाहीये तुला मतदान सहा मध्ये पाहिजे का आठमध्ये पाहिजे का दहा मध्ये पाहिजे सुद्धा सर्व होता तुमचं घर जर हे घर घर लढग आलीमध्ये मी स्कूल शाळेच्या पाठीमागरे ते प्रभा क्रमांक सहाच्या हत्तीमध्ये तर मी मध्येच आहे ना मला कशासाठी त्यांनी आठमध्ये टाकलाय सात मध्ये टाकलाय कारण काय म्हणजे सर्व हतागारांचा पंचलम हतागारांचा आणि काही ठिकाणी विचारलं गेलं जाणीवपूर्वक की तुला मतदान कुठं पाहिजे मग असाही काही चुकीचा प्रकार घडलाय तर चुकीचं काम करणाऱ्यांना शुभेच्छा तुमच्या समोर आम्ही आहोत काळजी करू नका काटे की टक्कर का होईल जे व्हायचे होईल मग त्या जो निर्णय घेईल आम्हाला मान्य असेल परंतु चांगल्या कामासाठी ही कॅमेऱ्यामध्ये असणारी टीम इतकंही लढायला तयार आहे आणि पुन्हा जैव लढायला तयार आहे धन्यवाद हां जय महाराष्ट्र जय जय महाराष्ट्र आज तीन तीन अकरा दोन हजार पंचवीस रोजी आम्ही इथे आलोय सतरा तारखेला शेवटची मदत होती अर्ज क्रमांक नमुना त्यांनी दिला होता नगरपंचा नगर परिषदेने नगर तर काही नावं आमची एकोणचाळीस नावं आम्ही फॉर्म दिले होते त्याच्यातली चारच नावं लावली गेली ते पण दुसऱ्या अर्जावर होती चार आणि माझी म्हणजे काही उमेदवारांनी काही राजकीय लोकांनी आणि आर्थिक देवाण घेवांच्या हिशोबाने त्यांनी आमची चाळीस मतदारांची नावं प्रभाग क्रमांक दहा मध्ये दे, द्या म्हणून अर्ज करून सुद्धा त्याच्यावर हरकत हरकत घेऊन सुद्धा ती Uh, दहा नंबर प्रभागात घेतली नाहीत अन्य प्रभागात घेतली ती त्याची पोच नगरपालिकेची आमच्याकडे आहे आणि जाणून बुजून एका विशिष्ट ठिकाणी बसून आणि विशिष्ट पुढाऱ्यांचं ऐकून हे खटकार असतात आणि मतदारांना या प्रभागातील उमेदवारांना कसं मतदान करता येणार येणार नाही मतदारांना मतदान केंद्रापर्यंत कसं पोचता येणार नाही कारण की काही मतदारांची नावं दहा प्रभागामध्ये ते राहिलंय आणि माझ्या घरचे असतील किंवा काही लोकांना आम्ही घेऊन जाऊ शकतो पण बाकीची जे लोकं आहेत त्यांना सहामध्ये यायचं असेल किंवा कुठून गावामध्ये यावं यावं लागेल त्यामुळं त्या लोकांना मात्र वंचित राहावं लागेल या हेतूने या दुष्ट हेतूने इथल्या राजकीय पुढाऱ्यांनी काही काही तत्स पुढा पुढारी आहे त्याचं नाव घेऊ शकत नाही मी कारण की हे काम पूर्णपणे आर्थिक गैरव्यवहारपूर झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये जे काम करणारी खाची टीम होती त्या त्या लोकांनी त्या टीमने आर्थिक गैरव्यवहार करून पैसे घेऊन ही नावं जाणून बुजून ही केलेली आहे तरी आमची निवडणूक आयोगाला सीओन्ना शिव नाही येत आता आम्ही शनिवारपासून फिरतोय शिवन्ना आमची अशी विनंती आहे की नावं दहा प्रभागामध्ये प्रभाग क्रमांक आमदे परत समाविष्ट केली जावी आणि मतदारांना उपद्रव होऊ नये मतदारांना खराब होऊ नये आणि मतदार कुठलाही मतदानापासून वंचित राहू नये हे आम्हाला त्यांना सांगायचे आणि जे कोणी ह्याच्यामध्ये सहभागी आहेत आता आमच्याकडे लिस्ट आहे त्यांचे काही कॉल डिटेल्स पण आम्हाला मिळालेले आहेत तरी आम्ही त्यांच्याकडे निवडणूक आयोगात जाऊन त्यांची तक्रार पण करणार आहोत तसेच जे ज्या लोकांना नेमलं होतं डी एल ओ डी एल एस त्यांच्या आरोग्याची एक टीम होती त्यांनी आर्थिक गैरव्यवहार केलेला आहे आणि शिवसाहेबांना आमचं असं थेट आरोप आहे आमचा माझा थेट आरोप आहे की शिवसाहेबांनी ज्या गोष्टीकडे काना काना रोळा करू नये आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनल ला सबस्क्राईब करा व्हिडिओ लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका